नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आपल्या आजीला म्हणत असतो, खरंच माझा बाप असाच आहे, खूप साधा. बघ आता त्या फुसक्याने त्याचे एवढे पैसे लुबाडले, त्याच्या आयुष्याची सगळी कमाई तिकडे पार धुळीला मिळवली, पण तरीही तो गप्प बसलाय, तरीही त्याला काहीही म्हणत नाही. पण आजी तुला सांगतो, मी जर माझ्या बापाच्या जागी असतो ना, त्या फुसक्याला ना असा उघडा उभी केला असता आणि जोपर्यंत माझे पैसे देत नाही ना तोपर्यंत त्याला असं सोलून सोलून मारला असता. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे सत्या हे बघ, तू टेन्शन नगं घेऊस, सुधाकरचे मेहनतीचे पैसे की नाही ते मग नक्की मिळतील. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नक्की मिळतील म्हणजे आजी मिळायलाच पाहिजे ते पैसे, खरंच बापाने खूप कष्टाने कमवलेले. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे हो देईल पंकज पैसे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, तो आणि लवकरात लवकर पैसे जर नाही दिले ना त्याला सोडणार नाही फुसक्या कुठला, आणि आता चाललाय लग्न करायला. तेव्हा आजी आता सत्याला शांत करते आणि म्हणू लागते, हे बघ सत्या, तू नगं टेन्शन घेऊ, जा बरं आंघोळ कर आणि नवीन कापडं घाल, आपल्याला देवळात जायचं की नाही. तेव्हा सत्या म्हणतो ठीक आहे. तर इकडे देविका सोनालीला मोबाईलमध्ये साड्यांचे फोटो दाखवत असते. त्याच वेळेस आता लगेच सोनाली म्हणू लागते, नाही गं, ही ना खूपच ओल्ड फॅशनची वाटते, त्यापेक्षा ना ही घे ना युनिक. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पण जरा जास्तच चमचम फॅशनेबल वाटते ना, कसं वाटेल ते, लग्नात घालतात का अशा साड्या? त्याच वेळेस आता देविकाच्या आईचा फोन इथे देविकाला येत असतो. आता मात्र देविका लगेच फोन कट करते. तेव्हा सोनाली म्हणू लागते, अगं घे ना, फोन येतोय ना तुला. त्याच वेळेस देविका फोन उचलते. तर इकडून राजवीर आणि त्याची आजी असतात. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई तुला किती वेळा सांगितलंय, तू मला सारखा सारखा फोन करत जाऊ नको, मला आठवण आली की मी दर 3 दिवसांनी तुम्हाला फोन करते की नाही. तेव्हा लगेच देविकाची आई म्हणू लागते, अगं आज 4 दिवस झाले पण तरीही तू फोन केला नाही, म्हणून म्हटलं फोन करून बघावं. आणि तसं बी राजवीरला खूप आठवण येते गं तुझी, त्याला बोलायचं आहे तुझ्याशी. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ आई, तू सारखं सारखं ना माझं नाव घेत जाऊ नको त्याच्यासमोर, त्यामुळे त्याला माझी आठवण येते, त्यामुळे प्लीज मला ना काहीही बोलायचं नाही, आता सध्या माझ्या लग्नाची गडबड चालू आहे ना, म्हणून मला नाही वेळ भेटत. तेव्हा लगेच आता देविकाची आई म्हणू लागते, अगं मग तिकडे काय काय चालू आहे सांग ना, तुला काही मदत हवी का, मी काही पाठवू का, का आम्हीच येऊ तिकडे मदतीला? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही, माझ्या वाईट वेळात मी माझी साथ एकटीने दिली आणि मी सगळ्याला पुरून उरले, त्यामुळे यावेळेसही मी सगळं काही एकटी करू शकते आई. तेव्हा लगेच आता तिची आई म्हणू लागते, अगं हो, पण आता बघ ना, माझे दिवस थोडे राहिले गं आणि माझ्यानंतर याचा सांभाळ करणारी तूच आहे, त्यामुळे तू त्याच्याशी बोलत जा, त्याला फोन करत जा, मला खरंच खूप टेन्शन येते गं, कसं होणार माझ्यानंतर या पोराचं. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हे बघ आई, तू ना त्याला जास्त माझा लळा लावू नको, त्याच्यासमोर माझा विषय काढतच जाऊ नको ना.
तेव्हा लगेच आता देविकाची आई म्हणू लागते, अगं बोल ना त्याच्याशी फोनवर. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही तुला सांगितलेलं समजत नाही का? तेव्हा तिची आई म्हणू लागते, हे बघ मी फोन देते त्याच्याकडे. असे म्हणून आता लगेच देविका इकडनं फोन कट करते. आता मात्र राजवीर हॅलो हॅलो मावशी म्हणू लागतो, पण मात्र देविकाने फोन कट केलेला असतो. तेव्हा लगेच राजवीर आपल्या आजीला म्हणू लागतो, आजी मावशीने फोन कट केला वाटतं. तर आता इकडे मीरा, सत्या, आजी सर्वजण आता इथे मंदिरात आलेले असतात. त्याच वेळेस सत्याला फोन येतो, तेव्हा तो फोनवर बोलण्यासाठी बाहेर येतो. तर लगेच आता इथे मीरा आणि आजी फुलहार घेत असतात. त्याच वेळेस आता फुलं नारळ वगैरे घेतल्यानंतर त्या काकू सांगतात 15 रुपये झाले. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, फक्त 15 रुपये, यांना कसं परवडत असेल, एवढी फुलं नारळ दिलाय त्यात कसं जमत असेल बरं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, काकू एक विचारू का मी तुम्हाला? अहो सांगलीला एवढी फुलं 30-40 रुपयाला मिळतात आणि हे नारळ वगैरे हेही 30-40 रुपये आणि तुम्ही फक्त 15 रुपयात एवढं सगळं कसं काय देताय? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, तुम्हाला कसं परवडतं काकू? त्याच वेळेस त्या काकू म्हणू लागतात, अगं ही सगळी फुलं वगैरे ना आमच्या परसातच असतात, त्यामुळे तिथून तोडून आणायची, मग कमी याच्यातही परवडतं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का, पण तरीही खूपच कमी पैसे घेता. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अगं ही माझ्या सत्याची बायको या, माझी नातसून. तेव्हा लगेच त्या काकू म्हणू लागतात, खरंच तुमची नातसून खूप हुशार आहे हा, खूप मस्त चंचल, पण तिला कसं माहिती फुलांबद्दल? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, माझंही फुलांचं दुकान आहे. तेव्हा ती लगेच आजी सांगू लागते, अगं हो, सांगलीला दत्त मंदिराबाहेर त्यांचं फुलांचं दुकान आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा तू इथे थांब, मी पुढे होऊन आलेच, गुरुजींना बोलावते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काकू एक विचारू का, तुम्ही एवढे कमी पैसे नका घेत जाऊ, कसं आहे ना थोडे तरी 5-10 रुपये वाढव घेत जा, म्हणजे कसं तुम्हालाही बरं पडेल हो. आणि फक्त या मंदिरातल्या लोकांवरती अवलंबून नका राहू, तुम्ही ना असे आजूबाजूला गावाबाहेरही दुकानं लावत जा आणि दुकानं म्हणजे असं फिरत जा, म्हणजे कसं तुम्हाला गिऱ्हाईक मिळतील. अहो लग्नासाठी, हॉलसाठी, हॉटेलमध्ये खूप फुलं घेतली जातात, त्यामुळे तुम्ही असं बाहेरही धंदा करत जा. तेव्हा ते काकू म्हणू लागतात, अगं पोरी तू म्हणते ना तसंच मी नक्की करेल. आता मीरा लगेच 100 रुपये देते. तेव्हा त्या काकू सुट्टे देणार. तेच मीरा म्हणू लागते, नाही काकू नका देऊ, मला माहिती तुम्हाला काही परवडत नसेल हो या 15 रुपयात, तुमच्याच वयाची माझी आई आहे, त्यामुळे मला सगळं माहिती आणि आता ती पण मंदिराबाहेर दुकानातच असेल, त्यामुळे राहू द्या. त्याच वेळेस आता मीराचं लक्ष जातं तर तिथे खूप गुलाबाची फुले असतात, ती खूप टवटवीत असतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो काकू ही फुलं एवढी सुंदर आणि टवटवीत कशी काय येतो? तेव्हा लगेच त्या काकू म्हणू लागतात, अगं हे बघ, हे फूल आहे की नाही, याचा देठ असा आडवा कापायचा आणि ते एक जेल असतं, त्यात साखर टाकायची आणि हे देठ त्यात बुडवायचं, म्हणजे ते कधीही लवकर सुकत नाही, एकदम फ्रेश आणि टवटवीत असते. तेव्हा लगेच आता आजी येते आणि म्हणू लागते, घेतली का मीरा फुलं वगैरे?
तेव्हा लगेच आता ते काकू म्हणू लागतात, आजी तुमची नातसून खूप हुशार आहे, एक नंबर भारी, खरंच या फुलासारखीच सुंदर आणि टवटवीत. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते हो. त्याच वेळेस इकडे आता देविकाने फोन कट केलेला असतो. तेव्हा लगेच आता सोनाली म्हणू लागते, देविका दोन शब्द बोलायचं ना त्याच्याशी, अगं त्याला बोलायचं होतं, त्याला तुझी आठवण येत असेल, तो मुलगा आहे देविका तुझा. तेव्हा देविका म्हणू लागते हो, तो मुलगा जरी असला माझा तरी ती वाईट वेळ होती. माझ्या आईने तिचं भलं होण्यासाठी त्या म्हाताऱ्याशी माझं लग्न जमलं आणि तेव्हाच मला हा राजवीर झाला, पण तेव्हा मला काही कळतही नव्हतं आणि खरंच ते दिवस खूप वाईट होते गं. त्यामुळे मला ते सगळं विसरून माझा नवीन आयुष्य जगण्याला मला सुरुवात करायची. आता तरी कुठे सगळं चांगलं होत होतं आणि त्यात हे असं, मलाही त्याची खूप आठवण येते गं, पण तरीही मला त्याच्याशी बोलायला गेलं की माझा सगळा भूतकाळ आठवतो, त्यामुळे मला त्याच्याशी बोलण्याची इच्छाच होत नाही. तेव्हा सोनाली म्हणू लागते, हे बघ देविका, तू कितीही विसरण्याचा प्रयत्न केला तरी तू हे विसरू शकत नाही, राजवीर तुझा मुलगा आहे. अगं तू जरी त्याला मावशी म्हणायला लावलेलं असलं ना तरीही तो तुझा मुलगाच आहे. आणि जेव्हा उद्या तो मोठा होईल, जेव्हा त्याला कळेल की तू त्याच्याशी असं वागली, त्याला काय वाटेल? हे बघ, तुझ्या आईने पैशासाठी त्या म्हाताऱ्या श्रीमंत माणसाशी तुझं लग्न लावलं, तुझं सगळं काही वाईट घडलं, पण यात त्या मुलाची काय चूक आहे गं? विचार कर ना. आता तुझ्या आईनंतर त्याला कोण आहे तू सोडून सांग ना, मग त्यालाही तुझी आठवण येत असेल की नाही? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हे सगळं ठीक आहे, पण मी माझ्या आयुष्याचा कधी विचार करू? आत्ता कुठे माझ्या आयुष्यात सगळं काही ठीक होतं आहे, त्यामुळे मला हे भूतकाळ विसरायचं आहे सोनाली. तेव्हा लगेच आता सोनाली म्हणू लागते, अगं देविका, पण तू भूतकाळ कितीही विसरण्याचा प्रयत्न केला तरी राजवीर हा तुझा मुलगा हे तू कधीही विसरू शकत नाही हा. त्याच वेळेस इकडे आता सत्या फोनवर बोलण्यासाठी बाहेर आलेला असतो. आता मात्र तिथे देवळाबाहेर बाकड्यावरती एक माणूस अतिशय दारू पिऊन झोपलेला असतो. आता त्याचं खूपच अशी बेकार अवस्था बघून सत्या म्हणू लागतो, अरे बंड्या, मी तुला नंतर फोन करतो. फोन बंद होताच सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, खूपच जास्त प्यायला वाटतं, एवढी प्यायचीच कशाला झेपत नसेल तर. तेव्हा आता सत्या लगेच त्या माणसाचा पाय खाली करतो, तर तो माणूस पुन्हा आता झोपतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, ही तर जादूच होते, अरे भावा जेवलास वगैरे की नाही? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो नाही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, एवढी झेपत नाही तर प्यावंच कशाला, अरे आधी जेवायचं पोटभर आणि मग घ्यायचे आणि लगेच घरी जायचं, आता घरी तरी जाता येईल का? तेव्हा लगेच आता सत्या त्या माणसाला उठवतो आणि म्हणू लागतो, चला मी तुम्हाला घरी सोडून येतो. तेव्हा लगेच आता मीरा, आजी व सुमी मावशी येतात. तेव्हा आजी म्हणू लागते, रे सत्या, काय चालू आहे तुझं, आपण आलोय कशाला, तू करतोय काय, तो जाईल ना त्याचा त्याचा, त्याला कोणी एवढी प्यायला सांगितली होती? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं आजी पण त्याला जमतच नाही आहे. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, त्याचं तो जाईल, तू चल आतमध्ये. आजी आता सत्याला घेऊन देवळात जाते. तेव्हा लगेच आता मीरा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, एवढी बेकार अवस्था, हे पण दारू पितात, आणि यांनी जर दारू सोडली नाही तर पुढे चालू यांचीही अशी अवस्था होईल का? नाही नाही नाही, मला यांची दारू बंद करावीच लागेल, असे आता मीरा मनाशीच म्हणू लागते. तर इकडे आता देविकाच्या घरी सुधाकर भाऊ, निरूपा आणि पंकज आलेले असतात. आता देविकाने त्यांच्यासाठी मस्त असा नाश्ता वगैरे बनवलेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं देविका, आम्ही फक्त तुला भेटायला आलो होतो, या सगळ्याची काहीही गरज नव्हती. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, असं कसं काका, हे बघा आता तुम्ही माझ्याकडे पहिल्यांदा आले का नाही, म्हणून तुमच्यासाठी हे सगळं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ आता गावाकडच्या कुलदेवतेला पत्रिका ठेवली, त्यानंतर आता मुलीच्या वडिलांना पत्रिका देण्याचा कार्यक्रम असतो, कधी भेटवते तुझ्या वडिलांना? तेव्हा लगेच सोनाली म्हणू लागते, अहो पण तिचे वडील नाहीच आहे, ते कसे भेटतील? आता मात्र सर्वजण देविकाकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, म्हणजे तिला म्हणायचं या देशात नाही आहे ना असं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो का, मग त्यांचा नंबर दे ना, मी त्यांच्याशी फोनवर बोलतो. तेव्हा आता सोनाली आणि देविका एकमेकींकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो हो देते ना मी नंबर, असे म्हणून आता लगेच सुधाकर भाऊंना नंबर सांगू लागते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मी लगेच फोन लावतो, उशीर कशाला? तेव्हा सोनाली म्हणू लागते, अहो काका आता नाश्ता वगैरे करून घ्या ना, नंतर बोला ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही मी लगेच फोन लावतो. आता मात्र फोन लावताच इथे देविका सोनालीकडे बघून हसू लागते. इथे फोन मात्र काही लागतच नसतो, कारण आता देविकाने सुधाकर भाऊंना चुकीचा नंबर दिलेला असतो, खोटा. त्यानंतर इकडे आता सत्या लगेच आजीला म्हणू लागतो, हे बघ माझे मित्र बाहेर आलेत, मी बोलून येतो. त्याच वेळेस गुरुजी येतात. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, मग नवदाम्पत्य कसं वाटतंय लग्न झाल्यानंतर, सत्या बरं आहेस ना? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, गुरुजी तुमचं लग्न झालंय का? तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मग तुम्हाला काय सांगायचं, लग्न झाल्यानंतर काय वाटतंय, कसं वाटतंय, हो की नाही? तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या गुरुजी ते आणि तू मंदिरात ये, गप्प बैस. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, मग आजी काय आज अभिषेक करायचा आहे का? तेव्हा आजी म्हणू लागते, हो या दोघांच्या नावाने अभिषेक करायचा आहे. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, मी आलोच पूजा करून, तुम्ही थांबा इथे मंदिरात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अजून वेळ आहे ना, तोपर्यंत मी आलोच मित्रांकडे जाऊन. आता लगेच आजी म्हणू लागते, कसा आहे हा पोरगा, मंदिरात आलाय आणि नुसता मित्रांना भेटतोय. आता लगेच आजी आणि मीरा आणि सुमी मावशी इथे मंदिरात येतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आजी ती घंटा मी पण वाजवू का? तेव्हा आजी मीराला म्हणू लागते, अगं हो हो वाजव की, वाजवायला काय, वाजव. तेव्हा आता मीरा जाऊन घंटा वाजवणार, पण मात्र तिचा काही हातच पुरत नसतो. आता मात्र सुमी मावशी आजीला म्हणू लागते, अगं म्हातारे बघ ना, तुझ्या सुनेला घंटा वाजवायची पण हातच पुरत नाही आहे. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, थांब मी ना सत्याला बोलावून आणते. तर इकडे सत्या बाहेर मित्रांबरोबर पार्टी करण्याच्या तयारीत असतो. तेव्हा सत्या आता त्यांना म्हणत असतो, हे बघा, एकदा का इथलं काम आवरलं की आपण लगेच तिकडे धबधब्यावरती जाऊया, मस्त पार्टी करूया. त्याच वेळेस पाठीमागनं आजी येते. आता मात्र सत्याचे मित्र घाबरून लपू लागतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, आजी तू तू इकडे काय करायलीस? तेव्हा आजी म्हणू लागते, हे बघ सत्या, आपण कुठे आलोय? मंदिरात आलोय ना मग. आणि काय रे पोरांनो, तुम्हाला बी समजत नाही, तो त्याच्या बायकोबरोबर मंदिरात आलाय, त्याला आतमध्ये पाठवायचं सोडून तुम्ही त्याच्याशी इथं गप्पा करताय, लगेच निघा इथनं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही हा, इथेच थांबा, मी आतमध्ये जाऊन आलो. तेव्हा आजी म्हणू लागते, सांगितलेलं समजत नाही का, तुमच्याकडे नंतर बघते, लगेच निघा इथनं. तेव्हा लगेच आता सत्याचे मित्र म्हणू लागतात, आता ऐकायचं कुणाचं, सत्याचं की आजीचं? तर इकडे सत्या लगेच आजीबरोबर मंदिरात येतो. तेव्हा आजी म्हणू लागते, बघ इथे मीराला घंटा वाजवायची पण तिचा हातच पुरत नाही आहे. आता सत्या हसू लागतो आणि म्हणू लागतो, नाही पुरत तर काय गरज आहे वाजवायची? तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, अरे इथल्या मंदिरात प्रथा आहे, नवऱ्याने बायकोला उचलून घ्यायची आणि ही घंटा वाजवायची. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए आजे तू काहीतरी पुड्या सोडू नको, अशी कुठे प्रथा असते का? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे मी इकडे राहते ना, मला माहिती आहे ना, चल तिला मदत कर. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मग एवढं काय अवघड आहे, खुर्ची घ्यायची आणि वाजवायची. तेव्हा लगेच सत्या खुर्ची आणण्यासाठी जातो. तेव्हा गुरुजी म्हणतात, अहो आजी इथे अशी काही पद्धत वगैरे नाही आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, मी पण इथे राहते गुरुजी, मला माहिती आहे, पण तुम्हाला जर सत्याने विचारलं तर असंच सांगा अशी पद्धत आहे म्हणून. तेव्हा सत्या खुर्ची घेऊन चाललेला असतो. ते सुमी मावशी आजीला मुद्दामून म्हणू लागते, ए आजे तुझा नातू तर फुसका बार निघाला गं, बघ ना, तो स्वतःच्या बायकोला उचलूनसुद्धा घेऊ शकत नाही, किती अवघड आहे. मला वाटलं होतं खरंच तुझा नातू खूप भारी आहे, डेंजर आहे, पण तसं नाही आहे, फुसका बार तो फुसका बारच. आता मात्र लगेच आजी म्हणू लागते, अगं ए सुमे काय बोलते तू, माझा नातू फुसका बार बिलकुल नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो आजी अगदी बरोबर बोलतेस तू. असे म्हणून सत्या जाऊन आता मीराला उचलून घेतो. आता मात्र मीरा हसत सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या लगेच म्हणू लागतो, बघितलं आजी, तुझा सत्या फुसकाबार नाही आहे, तो त्याच्या स्वतःच्या बायकोला उचलून घेऊ शकतो. आता मात्र लगेच तो धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू वाजव घंटा. आता मात्र मीरा लगेच हसतच सत्याकडे बघत असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता आजीने सत्याजवळ जोडवे दिलेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, याचं काय करायचं आहे? तेव्हा आजी म्हणू लागते, अरे तुझ्या बायकोच्या पायात घालायचेत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग तिला हात आहेत, ती घालेल तिचं तिचं. तेव्हा आजी म्हणू लागते, या म्हातारीची शेवटची इच्छा समज आणि ती पूर्ण कर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजी तू खूप नाटक करतेस हा, खूप नाटकी आहेस तू. तेव्हा सत्या लगेच आपल्या पायावरती मीराचा पाय धरतो आणि आता मीराच्या पायात जोडवे घालू लागतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.